शिक्षण विभागाने जाहीर केलेल्या पत्रानुसार एक ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून माध्यमिक विभागाचे सर्व काम Online होणार असल्याबाबतचे कळवलेले आहे. याबाबत आज संघटनेच्या वतीने सामान्य प्रशासन विभाग तसेच I T sale जिल्हा परिषद माध्यमिक शिक्षण विभाग येथे Online कामकाजाची माहिती घेण्यामध्ये शिक्षक भारती संघटना पुढे सरसावली. यावेळी प्रशासन अधिकारीचे माध्यमिकचे जगताप साहेब तसेच तांत्रिक कर्मचारी श्री गायकवाड यांच्याशी चर्चा करण्यात आली. बऱ्याच शिक्षकांना Online पद्धतीने सोलापूर जिल्ह्याचे कामकाज माध्यमिकचे होत आहे. आता हे कामकाज कशा तऱ्हेने व्हावे, कशा तऱ्हेने होणार याची उत्सुकता लागून राहिलेली आहे. जिल्हा परिषदेतील इतर विभागाप्रमाणे माध्यमिक विभागाचे कामकाज Online असेल. शाळांना शिक्षकांना प्रस्ताव प्रत्यक्ष कार्यालयात जमा करावे लागतील. फाईल जमा केल्यावर त्याला तात्काळ आवक नंबर मिळेल. प्रस्तावासोबत दिलेली मोबाईलवरती तुम्हाला मेसेज येईल. सध्या तरी Online कामकाज माध्यमिक विभागापुरतेच मर्यादित आहे. येणाऱ्या पुढील काळामध्ये हेच कामकाज Online पद्धतीने प्राथमिक विभाग, त्याचबरोबर पे युनिट, वित्त विभाग याच्यामध्ये कसं कार्य कार्यान्वित करेल करता येईल याची शिक्षक भारती संघटना नेहमी प्रयत्न करत राहील. शिक्षकाच्या हक्कासाठी, न्यायासाठी शिक्षक भारती सतत लढत राहील. माननीय श्री जिल्हाध्यक्ष सुजित कुमार काठमोरे सर यांच्या नेतृत्वामध्ये शिक्षक भारती नेहमीच शिक्षकाच्या बरोबर राहील. शिक्षकावर होणाऱ्या अन्यायाला वाचा नक्कीच फोडेल. जय शिक्षक भारती.